Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
त्र्यंबकेश्वर तालुक्यातील वाघेरा ग्रामपंचायतपैकी कोशिंमपाडा येथे जानेवारी महिन्यापासूनच पिण्याच्या पाण्याची बिकट परिस्थिती. हंडाभर पाण्यासाठी महिलांना रात्रभर जागावे लागत आहे. केंद्र शासनाची जल जीवन योजना अजूनही कागदावरच आहे का, असा प्रश्न उपस्थित होतो. पिण्यासाठी स्वच्छ पाणी सुद्धा या गावकऱ्यांना मिळत नाही. तसेच कित्येक वर्षांपासून त्या पाड्यावर जाण्यासाठी रस्ता नाही. 3 वर्षापासून रस्त्याचे काम सुरू आहे, अजून सुद्धा ते काम अपूर्ण आहे. आरोग्याच्या काही समस्या निर्माण झाल्यास रुग्णांना खांद्यावर उचलून जवळपास 4 किलोमीटर अंतरावर घेऊन जावे लागते. तेथून मग हर्सुल किंवा त्र्यंबकेश्वर नाशिकच्या दिशेने उपचारासाठी जाण्याची वेळ या पाड्यातील ग्रामस्थांना येत आहे. यावेळी ग्रामस्थांनी सविस्तर चर्चा केली असता त्यांनी सांगितले की आमच्याकडे शासनाचे कोणतेही कर्मचारी येत नाही, तसेच ग्रामविकास अधिकारी म्हणजेच ग्रामसेवक हे सुद्धा येत नसल्याची तक्रार ग्रामस्थांनी केली. देशाला स्वातंत्र्य मिळून एवढे वर्ष झाले तरी सुद्धा आदिवासी पाड्यांचा विकास अजूनही झालेला नाही. ठीक. स्वातंत्र्य काळात सुद्धा अशी परिस्थिती आजही त्र्यंबकेश्वर तालुक्यात पाहावयास मिळत आहे. DPA न्यूज साठी प्रतिनिधी प्रभाकर गारे, त्र्यंबकेश्वर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.